काय म्हणते?
मम्मी.
काय पीठ
हे पीठ काढायचं आहे मामा, आम्हाला काढ, पण पीठ पण काढते.
मोठी मोठी काढ.
मोठी मम्मी टाकू राहिली ते काढ.
काय बस.
बस झालं. घे अजून तिथं पाहिजे घे ना अजून.
मोठ्या मम्मीकडे दाखव.
टाकेल थोडासा शिरा करेल ठेवतो.
मग राहू दे ना एवढं एक किलो.
राहू दे, राहू दे, राहू दे.
बडी मम्मी.
मस्त भिजून आणून
पहिल्यांदा आपण हे रोडग्याचं भिजून घेऊ आपण.
शिरा मी करतो.
मस्त होते करा बरं हे असं.
हे बघा कडक, हे पण
तेलातच करतो.
तेलातच करा.
हे पण कडक आहे. पहिले असं भिजवून घेऊ आपण.
हम्म.
आई भिजवत आहेत आणि मी असं ते पण भिजवत आहे आणि मी असं नरम करत आहे.
हम्म. मम्मी काय करत आहे?
माझी मेहनत जास्त आहे याच्यामध्ये.
<laughs> आई पण किती असं.
हो, मनगट गेले इकून हे इकून त्या देतात, इकून हे देतात. विचार पडते की कसं भिजवावं, कुठं ठेवावं पीठ.
कसं भिजलं? आणि गवऱ्याचा एखादा पोता आणलं का एक्स्ट्रा?
देखो
हम्म.
चोरी.
रात्री आम्ही माहीत आहे का पूर्ण भाजीपाला तोडला आम्ही.
हम्म.
ते पा तिकडे पण आहे, तिकडे पण आहे भाजीपाला.
हम्म.
आणि आम्ही अडीच वाजता झोपलो रात्री, माहीत आहे.
अगं मोठी मम्मी दिसली पाहिजे
का?
आणि अडीच वाजता झोपलो
ना.
हम्म.
आणि मग कारण की लसण छिल्ला, भाजीपाला वगैरे सगळं सगळं तोडून ठेवलं.
हसत हसत.
हां, ते हस एवढं हसलो आम्ही की पोट दुख पोट दुखू दुखू खूप पोट दुखलं, हसू हसू तोंड दुखलं हसू हसू. पण खूप मजा येऊन राहिली, खूप मजा.
काही उठलेले आहेत, काही झोपलेले आहेत.
हो, आम्ही आम्ही उठलो, चहा वगैरे
ते त्यांना दाखवते व्हिडिओ.
ते पण झोपते झोप.
घेतला आणि आता रोडगे करून राहिलो. आणि आमच्या गावात माहीत आहे का, प्रत्येकाच्या घरी रोडगे असतात. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी रोडगे असतात आणि प्रत्येकाच्या घरी पाहुणे येतात.
बाबा हिटर आहे तिथं.
ये बा.
आणि आमच्या घरी आज जवळजवळ दोनशे लोकांचे रोडगे आहेत. हां, तर मग पाहू आम्ही आता पुढे काय काय होते ते सगळं सांगते मी तुम्हाला. पण खूप मजा येते बरं.
पाचशे लोकांना सांग.
रोडगे करायची, ते भिजवायची, लय मजा येते.
खूपच मजा येते पीठ भिजवायची.
हां, आणि इकडे झोपलेले आहेत.
हं? तिथेच आहे टीप मोठं टीव्हीच्या खाली.
आम्ही उठलो बा. आम्ही तर उठलो, आम्ही दोघं उठलो, आम्ही दोघं उठलो.
बस आता कर पण.
हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर हा आहे दुसरा दिवस आणि या दिवशी माहीत आहे का रोडगे असतात आमच्या डिग्रसला. म्हणजे प्रत्येकाच्या घरी घरोघरी रोडगे असतात आणि ज्या लेकीबाळी असतात ना त्या पण येतात आणि पाहुणे पण येतात. प्रत्येकाच्या घरी रोडगे आणि प्रत्येकाच्या घरी पाहुणे असतात. खूप पाहुणे असतात सगळ्यांच्या घरी. आणि आमची पण आता रोडग्याची तयारी चालू आहे. सकाळी सकाळी माहीत आहे का आम्ही रोडगे करायलाच भिडलो, कारण की रोडगे एकदा रोडगे तयार केले ना आपण, कारण की त्याला खूप वेळ लागते ताईंनो आणि खूप मेहनत लागते. असं मेहनतीचं जे काम आहे ना ते पहिल्यांदा केलं ना तर बाकीचं सगळं काम आपल्याला हलकं वाटते, टेन्शन कमी होते आपल्या डोक्यावरचं. त्याच्यामुळे मग आई म्हणत की पहिले रोडगेच करून घ्या तुम्ही. तर मग आम्ही तिघी मिळून केले रोडगे. आणि रात्री अडीच वाजता झोपूनसुद्धा आम्ही सकाळी लवकर उठलो ताईंनो. आणि कितीही कठीण काम असलं ना, कितीही टेन्शन असलं डोक्यावर, तर माहीत आहे का काम करणारे आपले चांगले असले ना, हसून बोलून करणारे असले ना, तर आपल्याला काहीच जाणवत नाही. मेन म्हणजे रोडगे हे खूप कठीण आहे ताईंनो, माणसाचं काम आहे. पण इथे माहीत आहे का सगळे सगळी कामं ही घरीच करतात, कोणी मजूर सांगत नाही. इतकंच नाही तर लग्न जरी असलं ना तर लग्नाचा स्वयंपाकसुद्धा सगळ्या बायाच करतात. इथं आमच्या डिग्रसमध्ये ही प्रथा आहे. सगळं लग्न असो, मरणधरण असो, तेरवीचा कार्यक्रम असो, सगळं सगळं ह्या बायाच करतात चूल पेटवून आणि भाज्या करतात माणसं, मोठा प्रोग्राम असला तर. तर अशा प्रकारे इथं अशी प्रथा आहे आणि त्यामुळे मग आम्ही पण रोडगे करत आहोत. पाहू शकता तुम्ही रोडगे जवळजवळ तीस किलोचे रोडगे होते ताईंनो, कारण की पाहुणे पण खूप येणार होते आणि आमचे मित्र मंडळी असे एकूण जवळजवळ दोनशे लोक येणार होते. तर त्याच्यामुळे मग रोडगे भरपूर केले होते आम्ही. आपण पण पाहू शकता. हां हां, आता ते कर ना मग, ते काढणं ते बेलणं करणार
ते तेवढं एवढं नाही.
हा चालेल. हा
होते आता हे पटकन.
काका सगळं सोडून गेला, अर्धे काम आपल्याला सांगितलं, तू करते काय नाही करते तो काय रे?
करते दुसते तो.
काय रे बा. गेला तो नदीवर, गेला नदीवर, नदीवर गेला.
जमते काय नाही होत. ते चटणी घेऊ आणि हे आता हे जे होईल.
बस.
काय व माय. चला भिडा या बरं.
पाहुणे पाहुणे येणं चालू झाले आमच्या घरी.
हो का?
आणि एकीकडे रोडगे बनवणं चालू आहे आणि एकीकडे हे गवऱ्या पण पेटवणं चालू आहेत. हा जो म्हणजे गवऱ्याचा हे आहे ना, काय म्हणतात त्याला, जगरं, तर ते तीन कट्टे टाकले त्यांना आम्ही तीस किलोसाठी तीन कट्टे गवऱ्याचे टाकले. आणि ते यांना सांगितलं होतं आम्ही या दादांना की रोडगे शेकून द्या म्हणून. आणि हे चांगल्या प्रकारे आर करत आहेत गवऱ्यांचा. आणि पूर्ण पेटलं नाही हे, तर मग छानपैकी आर होते आणि इस्तू पण तयार होते.
मला असं वाटते ते हिटर खालीच आणा लागेल.
नाही नाही रे, तिकडे मोबाईल एक पाणी तपू द्या ना वर.
हो ना, हो ना.
आंघोळ झाली का त्या मामाची?
पाणी तपत असेल ना.
तिला विचारा ना, आंघोळ झाली का म्हणा.
तिकडचं आता गवऱ्या पेटवत आहे तिकडचं दाखवलं.
कार बाबू मग पाहतो ना रोड घेतल्यावर.
या ना तुम्ही.
तुमचा व्हिडिओ निघते.
थांबली ना.
पिण्या थांबू नको तू होती.
करू नाही ना, सोबत पाहिजे ना तर.
सटकन निघतो, सटकन निघतो. नाही ना, ते त्यानं काहीच नाही करत तो.
नाही नाही. मी कधले हो.
तुम्हाला सांगितलं वहिनी, काहीच करू नको जाय.
तुम्हाला जैतीन ना तुमच्या जण.
जैतीन ना.
काय जात नाही हो.
तुम्ही काय करू शकता?
टाका ना.
टाका.
तू पण काय तू त्या घरी काम नाही गेला माल करायला?
<laughs> मा घरी झाला माल.
पाहिजे का तुम्ही कुठून जा गाडी घेऊन मग यायला माल आहे.
टाका ना.
आम्हाला जळले नाही पाहिजेत ना आणि आम्हाला काय
नाही जड ते जरासं हे करा.
हे लोटणं रे, हे ते लोटतं ते हे लोटणं. मा युवा काय ते कसं काय युवाई मला हात का नाही तिकडून
झाली आता.
झाले ते झालं. टाका टाका.
वांगे वांगे दाखवून एक चिरता.
काव
अरे ते खाऊन घे ना पहिले.
खाऊ
फोन करून राहिलं मी अंघोळ. आता काय?
बस
चाचू चाचू.
दादा.
हा काय म्हटलं?
बस का मला पाहिजे.
दादा दादा.
पा पाहू शकता रोडगे याच्यामध्ये आहेत. रोडगे आपले मस्त याच्यात आहारामध्ये भुपत आहेत ते चांगले.
बघ रे, तुझं चम्मच असा आता
हे पा वांग्याची भाजी.
बस खाली.
मेथी टाकली काय?
टाका टाका.
हात हा याच्यावर घेतो.
फोडणीमध्ये टमाटे आधी टाकायचे आहे ना?
पहिले तेल टाकल्यावर मग हे.
ना, तेलानंतर.
हम्म, हम्म. मसाला आहे.
हे पाणी टाका नाही मग थोडस.
तेल आहे भरपूर म्हणून पाण्याचं.
मी चिरले वांगे ताईंनो आणि वैशालीनं मसाला वगैरे भाजला. आणि आई एवढी छान भाजी करतात ना, खूप सुंदर भाजी करतात आणि अप्रतिम चव आहे त्यांच्या हाताला. आणि त्यांनी छान भाजी वगैरे केली. आम्ही फक्त मसाला वगैरे फिरवला त्याच्यात. आईने सगळं मटेरियल टाकलं त्याच्यामध्ये, काय काय पाहिजे, किती किती पाहिजे हे सगळं त्यांनी. आणि मसाला पण त्यांच्याच मनाने कोण काय भाजायचं काय नाही त्यांनी सगळं सगळं दिलं भाजायला. आणि एवढी छान भाजी झाली होती ना ताईंनो.
दिली पाहिजे मी जाते का दहा दिली.
हा रे भाऊ, हॅलो. हा, बोला बोला.
जसे जसे जेवणं होत होते ना ताईंनो, तसे तसे पाहुणे जात होते आपापल्या घरी. आणि माहीत आहे काय, जेवताना मी कोणालाच दाखवलं नाही, कारण की जेवण होतं टेरेसवर आणि पायऱ्यावरून वर खाली वर खाली. आणि आधीच आम्ही रात्रीपासून जागरण आमचं, म्हणजे एवढं थकलेलं होतं ना ताईंनो आम्ही, आमच्यामध्ये काहीच कॅपॅसिटी नव्हती वर खाली वर खाली करायचं. तर त्याच्यामुळे मग दाखवलं नाही मी. तर खूप लोक जेवले आणि सगळे आमचे नातेवाईक पण आलेले होते. भाजी, वांग्याची भाजी पाहू शकता तुम्ही, किती छान आहे. आणि हे आहे वरण.
या ना काका, या काका.
बस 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 ना, बस बस. अरे बस ना, फॅमिली फॅमिली फोटो आहे ना तुमचा.
काका, काका.
बस बेटा.
प्राची बस.
नाही तर नाही, तुमच्या भावना समजते मी.
खाली बस ना. बस इथं खाली बस.
इथं बसतो, इथं.
बरेचसे जेवण करून गेले होते ताईंनो. आणि ह्या आई माहीत आहे का, म्हणजे यांच्या दोन आत्या ह्या लेट आल्या होत्या, तर त्याच्यामुळे मग निवांतपणे बसलेलो आहे आम्ही. आणि माहीत आहे का, यांच्या आत्या आणि त्यांची मुलं, सुना, मुली, हा एवढा मोठा परिवार आहे ना ताईंनो. आता पुढे दिसेलच तुम्हाला. काही प्रोग्राम असेल ना तर मी नक्की दाखवेल तुम्हाला. खूप मोठा परिवार आणि एवढं छान वाटते ना. कोणता कार्यक्रम
पाणी
शरीर राहिला तरी
आम्ही राहिल्या हो सगळे विसरत नाही मी कोणाले.
पहिल्या नंबरवर राहिली ना उभी.
नाही, मी विसरत नाही पाया पडायच्या वेळेस.
मी काय म्हणतो, यायचं पाया लागणं तुम्हाला चालत नाही, पण तुम्ही यायच्या पाया लागा लागते.
हो.
असं आहे ते.
बापा रे.
ते फोटो व्हिडिओ करायचा.
बसते ती येऊन राहिली परवा.
या मग लवकर वाट पाहतो आम्ही. हा?
हो.
आहे की नाही ताई?
हो.
रमानी.
आलीच असेल सकाळी, आली असती मी सकाळी,
हा.
आता ये ना पुढे ठाण्याला,
त्याच्यामुळे आली नाही.
मस्त मजा येऊन राहिली, लय चांगलं वाटून राहिलं.
ठाण्याला घरी. हा, तुझा नंबर देशील मला? मी आता.
आणि रात्री माहीत आहे का ताईंनो, जेवायचं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही निवांत बसलेलो होतो बाहेर. आणि ही मजा माहीत आहे का आपल्या इथं नाही, म्हणजे शहरी भागात नाही आहे ही मजा. ही मजा एकदम वेगळी आहे. शेकोटी पेटवून आम्ही बसलो आणि छान मुलं पण खेळत आहेत. तर अशा प्रकारे आमचा रोडवायच रोडग्याचा कार्यक्रम झाला ताईंनो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा ताईंनो. खूप खूप धन्यवाद तुमचे.